गेल्या काही महिन्यांपासून महिलांवरील अत्याचाराच्या घटनेत वाढ होती. अशातच आता मीरा भाईंदरमधून मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. इथे एका 12 वर्षाच्या मुलीचे एक नाही, दोन नाही तर 200हून अधिक नराधमांनी लचके तोडले. मागील कित्येक महिन्यांपासून ही पीडित मुलगी अत्याचार सहन करीत होती. ती मानवी तस्करीच्या एका मोठ्या जाळ्यात अडकली होती. 3 महिन्यांच्या काळात तब्बल 200हून अधिक पुरुषांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. ती वेश्या व्यवसायाच्या दलदलीत अडकली होती. या दलदलीनं तिचं बालपण चिरडून टाकलं होतं. मूळच्या बांगलादेशमधली असलेली ही चिमुकली भारतात कशी पोहोचली, ती भारतात कुठे आली आणि कुठे राहिली, हे सर्व आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट. तर ही मुलगी मूळची बांगलादेशची. परीक्षेत नापास झाल्यानं ती घाबरली आणि घरात ओरडा बसेल म्हणून घाबरून घरातून पळून गेली. त्यानंतर काय राहावं, कुठं राहावं तिला समजेना. अडचणीच्या काळात हताश झालेल्या या मुलीनं एका महिलेवर विश्वास ठेवला आणि तिथेच ती फसली. तिच्याच गावातील मीम नावाच्या या महिलेनं तिला नोकरीचं आमिष दाखवून बांगलादेशातून बेकायदेशीरपणे कोलकात्याला आणलं. तिथं तिचं बनावट आधार कार्ड बनवून तिला विमानानं मुंबईला आणलं. नंतर नायगावमध्ये तिला एका खोलीत डांबून ठेवण्यात आलं. नायगावमध्ये पीडित मुलीला एका वृद्ध व्यक्तीसोबत आणि इतर 7 ते 8 मुलींसोबत ठेवण्यात आलं. त्यावेळी वृद्धाने तिला ड्रग्जचं इंजेक्शन देऊन तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर तिला अनेक पुरुषांसोबत शरीर संबंध ठेवण्यासाठी भाग पाडलं. धक्कादायक बाब म्हणजे पीडित मुलगी अजून किशोरावस्थेतही पोहोचली नाही. असं असतानाही नराधमांनी तिच्या शरीराचे लचके तोडले. याबद्दल माहिती मिळाल्यानंतर वसई विरार पोलिसांनी मीरा भाईंदर मानव तस्करी विरोधी पथक आणि स्वयंसेवी संस्थेच्या मदतीनं मोठी कारवाई केली. 26 जुलै रोजी दोन स्वयंसेवी संस्था एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मोनी फाउंडेशन यांच्या मदतीनं ही कारवाई झाली. यातूनच एका इमारतीवर छापा टाकून पोलिसांनी 12 वर्षीय पीडित मुलगी आणि एका 20 वर्षीय महिलेची सुटका केली, जिथे वर्षानुवर्ष हा प्रकार सुरू होता. याचवेळी मोहम्मद खालिद बापरी, जुबेर शेख आणि शामीन सरदार या 3 बांगलादेशी आरोपींना या प्रकरणात अटक करण्यात आली. पुढील तपास अजूनही सुरू आहे. या घटनेनं पुन्हा एकदा आपल्या समाजातील काळी बाजू उघडी पाडली.
केवळ कायद्याने नव्हे तर संपूर्ण समाजाने अशा विकृत मानसिकतेच्या लोकांविरुद्ध उभं राहणं गरजेचं आहे. प्रत्येक नागरिकाने मानवी तस्करी, बाल अत्याचार यांविषयी सजग राहून संशयास्पद हालचालींची माहिती तात्काळ पोलिसांना द्यायला हवी. ही घटना आपल्याला जागं करणारी आहे. लहान मुलांचं बालपण हिरावणाऱ्या राक्षसी प्रवृत्तीला आपणच थांबवायला हवं. अशा लोकांविरुद्ध कडक कारवाई होणं आणि पीडितांना सुरक्षित, सन्मानाचं आयुष्य देणं ही आपलीच जबाबदारी आहे. आपण सगळ्यांनी मिळून जागरूक राहिलं, एकमेकांना मदत केली तर अशा भयानक घटना थांबू शकतात. नाहीतर अजून कित्येक जीवांची स्वप्न अशी चिरडली जातील.